आपल्याला जेव्हा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असतो, प्रत्येक जणाला असं वाटत असतं की रनिंग आयटम पाहिजे, असा बिझनेस पाहिजे सर की जिथे नुकसान पण होऊ नये, मटेरियल तयार केलं वाया पण जाऊ नये आणि बिझनेस पण डिमांडेबल असावा. आजच्या परिस्थितीमध्ये असा कोणता बिझनेस आहे? अर्थात गिफ्ट शॉपिंग, जनरल स्टोअर किंवा स्टेशनरी आयटम हा सेगमेंट. यामध्ये ॲक्च्युली भरपूर सारे वेगवेगळे बिझनेस आहेत, पण आपण स्पेशली आज गिफ्ट, टॉईज, स्टेशनरी हा सेगमेंट कव्हर करणार आहोत. शॉप लेवल बिझनेस कव्हर करणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा बिझनेस सुरू कसा करावा, काय काय अडचणी येऊ शकतात, कोणत्या गोष्टी सुरुवातीला लक्षात ठेवल्या पाहिजेत, या मटेरियलचे सप्लायर्स तुमच्या लोकल भागातले किंवा अजून बाहेरून कुठून आपल्याला स्वस्तामध्ये माल मिळू शकेल, त्या सप्लायर्स कसे मिळतील याची माहिती, सगळ्यात महत्त्वाचं दुकान सुरू केल्यावरती या दुकानाचं मार्केटिंग कसं करावं आणि बिझनेसला एका उंचीवरती कसं घेऊन जावं, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे आणि सगळ्यात महत्त्वाचं चावडीच्या माध्यमातून दोन हजार अकरा पासून आम्ही वेगवेगळ्या बिझनेसमध्ये ट्रेनिंग अँड कन्सल्टिंग करण्याचं काम करतो. आज ज्या बिझनेसविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे हा रेग्युलर माझ्या सगळ्या बिझनेसमध्ये तुम्ही जर चॅनलवरती बघितलं तर आपण वेगवेगळ्या फूड प्रोसेसिंग बिझनेस किंवा महाराष्ट्रामध्ये कोणते कोणते बिझनेस करता येईल याच्यावरती आम्ही professionally training and consultancy charges घेऊन आम्ही प्रोव्हाइड करतो, राईट. महत्त्वाचं काय, आज एक वेगळ्या धाटणीचा व्यवसाय. बऱ्याच वेळा तुम्ही लोकल भागामध्ये खूप ठिकाणी गिफ्ट शॉपी, स्टेशनरी शॉपी किंवा किड शॉप किंवा टॉय शॉप, खेळण्यांचं दुकान हे बघितलं असेल. हे कॉम्बिनेशन बऱ्याच ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने झालंय. पण आपल्याला जर आता नव्याने हे सुरू करायचं असेल, तुम्ही एक कमी इन्व्हेस्टमेंटचा जर बिझनेस बघत असाल तर नक्की हा बिझनेस कसा पोटेन्शियली चांगला असू शकतो याविषयी मी माहिती सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा या बिझनेसमध्ये आपण एंटर करण्याचा विचार करतो, हे कॉम्बिनेशन का, तर युजली काय होतं की खेळणे किंवा दुका टॉईजवाला जे मार्केट आहे ते लहान मुलांचं आहे. याच लहान मुलांना म्हणजे टार्गेट कस्टमर जर आपली लहान मुलं असतील तर याच लहान मुलांना डेफिनेटली काय लागतं, काय लागतं, स्टेशनरी पण लागते. नंबर टू, याच लहान मुलांना मेजरली प्रोजेक्ट रिलेटेड भरपूर साऱ्या गोष्टी लागतात आणि सोबत गिफ्ट शॉप का, तर मग लहान मुलांच्याच बर्थडेसाठी इथूनच आजकाल शाळेच्याच वस्तू देण्याचा ट्रेंड वाढलाय. म्हणून खरं तर स्टेशनरी, गिफ्ट शॉप आणि टॉय शॉप असं एकत्र कॉम्बिनेशन असायला हवं. नंबर वन, साधारण काय जागा लागेल, म्हणजे शहरामध्ये जर बिझनेस करायचा आहे तर मला जाणीव आहे की जागा कमी असते, पण एक अप्रॉक्सिमेटली जर एक आयडियली चांगलं दुकान जर करायचं असेल तर कमीत कमी दोनशे अडीचशे स्क्वेअर फीट पासून अगदी दोन हजार स्क्वेअर फीटचे पण मोठे शॉप या सेक्टरमध्ये होऊ शकतात आहेत, अगदी आहेत. सेगमेंट काय यापेक्षा मग याच्यामध्ये जे प्रोडक्ट आपण निवडतो ते प्रोडक्ट नक्की कोणते असतील याच्यावर सगळा खेळ आहे. नंबर वन म्हणजे जागा किती लागेल या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालं. नंबर टू, बजेट किती लागेल, खूप मोठा प्रश्न आहे, कारण बजेट खूप व्हेरिएबल आहे. जसं मी पहिल्या सेक्शनमध्ये सांगितलं की बाबा रे आपल्याला काय होतं की गिफ्ट आयटम म्हटलं शंभर प्रकार आहेत. गिफ्ट आयटममध्ये परत असं परत येतं की किचन युटेन्सिल्स ठेवायचे का किंवा किचन कटलरी ठेवायची का, किंवा त्या रिलेटेड काही सामान ठेवायचं का, मग सोबत तुम्हाला फ्रेम ठेवायचेत का, तुम्हाला घड्याळ ठेवायचेत का, तुम्हाला अजून घरामध्ये लागणारे हाऊसहोल्ड मटेरियल ठेवायचं आहे का, तो ह्या या सगळ्या सेगमेंट्समध्ये. प्लस मग जसं की आपण ज्याला म्हणतो की निम्म्या वेळा असं असतं की काहीतरी उपयोगी वस्तू देऊ, मग त्या उपयोगी वस्तूंचा आराखडा काय, याचा अर्थ बजेट आपल्याला प्लॅन करावं लागेल. पण मी अप्रॉक्सिमेटली बजेट सांगतो, minimum four to five lakhs rupees minimum पाहिजेत, मिनिमम पाहिजेत. त्यापेक्षा वरती पन्नास लाख एक करोड जरी असले तरी कमी आहेत, कारण याच्यामध्ये खूप सारे व्हेरिएशन आहेत, खूप सारे प्रकार आहेत. खरं आहे की ना? चॉईस कसं करायचं, म्हणजे हा बिझनेस माझ्या लोकल भागात चालेल का, किंवा याला आपण असं म्हणू की माझ्या भागात लोकल भागात चालेल कारण जनरल शाळांचा क्राऊड आहे, रेसिडेन्शियल एरिया आहे, तर ओके नो प्रॉब्लेम. पण आपल्या लोकल भागात कोणता आयटम चालतो याच्यासाठी तुम्हाला ऑलरेडी जे एक्झिस्टिंगली जवळपासच्या भागांमध्ये जे दुकान उपलब्ध असेल त्याचा थोडासा सर्वे करावा लागेल. त्याच्यामुळे अंदाज बांधायला थोडं सोपं जाईल की आपल्या भागात कोणते आयटम चालू शकतात. मी काय म्हणतो लक्षात आलं? नंबर टू म्हणजे त्याची एक यादी तयार करावं लागेल. आता इथून पुढे सगळ्यात महत्त्वाचं आहे की यादी जरी तयार केली, प्रोडक्ट जरी बघितले तरी सर याचे सप्लायर्स, होलसेलर किंवा मॅन्युफॅक्चरर्स कुठून मिळतील, यासाठी चावडी ॲक्च्युली तुमची एक मोठी मदत करते. सगळ्यात महत्त्वाचं आपण काय केलं, आपल्याकडे चावडीमध्ये आता एक ट्रेड एक्सपर्ट नावाचं एक व्हर्टिकल चालू केलं, राईट. ट्रेड एक्सपर्ट पोर्टल कुठून ॲक्सेस होतं, चावडीच्याच कॉल सेंटर नंबरला, जो आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर नंबर, या नंबरला फोन लावायचा. त्यांना सांगायचं की मला गिफ्ट शॉप, त्याच्यानंतर kitchen utensils, cutlery, toys shop याचे मला ग्लोबल सप्लायर्स पाहिजेत. आता ग्लोबल सप्लायर्स म्हणजे मला बाहेरचे पण चालतील. समजा तुम्ही अहिल्यानगरमधून आहात, समजा तुम्ही कोल्हापूरमधून आहात, समजा तुम्ही साताऱ्यामधून आहात, वाशिममधून आहात, नागपूरमधून आहात, सर आम्हाला बाहेरून जरी सप्लायर दिले तरी चालतील. तुम्हाला चावडीच्या माध्यमातून अशा ज्या ज्या कॅटेगरी तुम्ही सांगाल किंवा जे प्रोडक्ट तुम्ही सांगाल त्याचे पर्टिक्युलरली तुम्हाला महाराष्ट्र लेवलमधले किंवा इंडियामधले वेगवेगळे जे टॉपमोस्ट चांगले सप्लायर्स आहेत त्या सप्लायरचे नंबर तुम्ही रिक्वायरमेंट दिली, कॉल सेंटरला फोन केला की तुम्हाला मस्तपैकी व्हॉट्सअपवरती आमचे एक्झिक्युटिव्ह सगळे माहिती भरून घेतील, व्हॉट्सअपवर तुम्हाला ते सप्लायरचे नंबर पाठवून देतील. यातल्या काही फॅसिलिटी फ्री ऑफ कॉस्ट आहेत, काही फॅसिलिटी चार्जेबल आहेत. सप्लायर नंबर इनिशियली तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे. लक्षात आलं? माहिती पाहिजे या बिझनेसची, मग ती चार्जेबल आहे, राईट. फक्त सप्लायरची माहिती पाहिजे मिळेल, पण बिझनेस विषयी अख्खी माहिती पाहिजे, कसा करावा, त्यासाठी चार्जेस असतात. समजून घ्या. म्हणजे तुमचा सप्लायरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. समजा तुम्हाला लोकल भागातले याच्या रिलेटेड वेगवेगळे सप्लायर्स हवे असतील, कारण आता बिझनेस करायचा ना, तर मग रॅक उभ्या कराव्या लागतील, रॅक्स लागतील, बरोबर. इंटेरियर दुकानाचं करावं लागेल, अगदी तुम्हाला बाहेरचा एक जो डिस्प्ले बोर्ड आहे तो तुम्हाला करावा लागेल. याचे सुद्धा आता चावडी म्हणजे तुमच्या बिझनेससाठी लागणाऱ्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींचे सप्लायर्स, अगदी तुम्हाला बिल बुक छापायचंय, तुम्हाला बिलचं सॉफ्टवेअर, जसं कम्प्युटर सॉफ्टवेअर जर तुम्हाला एखादं बनवायचं आहे, बारकोड मशीन तुम्हाला हवी आहे, किंवा तुम्हाला इन्व्हर्टर किंवा जनसेट बॅकअप तुम्हाला बसवायचं आहे, किंवा पेंटिंग करून घ्यायचं तुमच्या शॉपचं, सगळ्या गोष्टींचे सप्लाय, तुमच्या व्यवसायासाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे सप्लायर या कॉल सेंटरला फोन केल्यावर मिळतात. पण प्रॉपरली I V R ऐका, मराठी हिंदीची काही तुमची लँग्वेज येतील सिलेक्ट करा. मराठीमध्ये सिलेक्ट केलं एक ते नऊ आहे. आमचे ट्रेनिंग डिपार्टमेंटचे पण त्यात नंबर आहे, डॉक्युमेंटेशन, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात. सगळ्यात पुढे तुम्हाला महत्त्वाचं जिथे सप्लायर किंवा मटेरियल सप्लायरचा टॅब येईल, पाचवा सहावा सातवा असा काहीतरी टॅब येतो, तो ऐका व्यवस्थित आणि मग त्या डिपार्टमेंटशी बोला, डेफिनेटली तुमचं काम होईल. महाराष्ट्रातलं, भारतातला हा आपला असा पहिला प्रोजेक्ट की तुम्हाला जे बिझनेस विषयीचे जे सप्लायर लागतात ते कॉल सेंटरला फोन केल्यावर मिळतात. जरी बऱ्याचशा गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट असतात, काही वेळेस आम्ही नॉमिनल चार्ज घेतो, पण आम्ही आमच्या मेहनतीचे चार्ज घेतो, कारण तुमचं काम आम्ही सोपं करत असतो. पण तुमचं वन स्टॉप सोल्युशन तिथं सॉर्ट आउट होईल, राईट? सो सप्लायरचा इश्यू सॉर्ट झाला. आता जा सप्लायरकडे, प्रॉपरली कॅटलॉग बघा, तुम्हाला जे मटेरियल आवडतात तीन पीस, सहा पीस, बारा पीस, जो लोकल एरियाचा अंदाजे आपलं बजेट आहे, या दोन गोष्टींमध्ये मॅनेज करा, तसं मटेरियल स्टॉक भरा आणि मग आपल्या दुकानामध्ये त्या सगळ्या गोष्टी सुंदरपैकी सजवायला सुरुवात करा. मी एक तुम्हाला अनुभव म्हणून सांगतो, स्टेशनरी बिझनेस आणि गिफ्ट शॉप याचं जर कॉम्बिनेशन व्यवस्थित बसलं, बऱ्याच जणांना जमत नाही, तुमचं जर बसलं तर फायदा असा होईल की मग कंटिन्युअसली वॉकिंग आपल्याकडे येत राहतं, कारण आजकाल मुलांच्या शाळांसाठी, प्रोजेक्टसाठी भरपूर साऱ्या गोष्टी लागतात. Am I right or wrong? Comment करून सांगाल मला मी बरोबर बोलतोय ना? तर मला असं वाटतं की ती एक वेगळी लाईन चालत राहते. वर्षभर कोणाच्या ना कोणाचे बड्डे असतात, त्यामुळे ते बड्डे रिलेटेड पण मटेरियल आपण आपल्या इथे ठेवू शकतो, जसं की फुगे असतील, कॅप्स असतील किंवा अजून काय असेल. प्रोजेक्टचं सामान हा स्टेशनरीमधला खूप मोठा मुद्दा आहे, कारण वर्षभर शाळांनी आजकाल प्रोजेक्ट चालतात. तुमच्या मुलांचा प्रोजेक्ट, तुमचा मुलगा कितवीत आहे, जो लोक आता व्हिडिओ बघताय, तुमचं लग्न झालं असेल तर मुलगा कितवीत आहे, मुलगी कितवीत आहे, त्यांना प्रोजेक्टला लागतं का, हे मला कमेंट करून तुमचा एक्सपिरियन्स नक्की सांगा. माझ्या मुलांना प्रचंड लागतं. ही आजची आयडिया खरं तर मुलींशी बोलल्यावरच मला आली आहे. आजकाल स्टेशनरीचं असं झालंय की शाळांचं वर्षभराची स्टेशनरी कमीत कमी तीन ते पाच हजार रुपयाची एका विद्यार्थ्याची होते. मग तुम्ही तुमच्या आसपासच्या भागातल्या शाळांना जर प्रॉपर टायअप केलं आणि पुस्तक आणि वह्या दोन्ही पण तुमच्या इथे उपलब्ध केली, प्लस हे पेन, पेन्सिली, वेगवेगळ्या टाईपचे बुक्स, हे जर सगळं केलं ना सर, एका विद्यार्थ्याला आज आठ ते दहा हजार रुपयाचा वर्षभराचा खर्च आहे, बरोबर? मग हा वर्षभराचा खर्च असे जर साधारणतः शंभर दोनशे पाचशे मुलांचं स्टेशनरी जर तुमच्या इथून बुक व्हायला लागली सर, बऱ्यापैकी टर्नओव्हर होईल. What do you think? पण याच्यात क्रायटेरिया नाही ना, म्हणजे तुम्हीच करावा किंवा तुमच्या मिसेसनीच करावा किंवा तुमचा पहिल्या दुकानाचा एक्सपिरियन्सच हवा असं काही नाही. एकदा थोडी आपण पहिले शॉप व्यवस्थित केलं, साईन बोर्ड लावला, तुम्हाला त्या साईन बोर्डची सप्लायर लोकल भागातले माहीत नसतील तेही तुम्ही chawadiला फोन केल्यावर मिळतील. साईन बोर्ड लावला, नंतर लोकल शाळांमध्ये जाऊन थोडंसं मार्केटिंग केलं, काही ठिकाणी बिल बोर्ड लावले, आपलं काही प्रमोशन केलं, काही एखाद दुसऱ्या सुरुवातीला ऑफर्स ठेवल्या आपल्या दुकानामध्ये, फायदा होईल लोकांना, नवीन दुकाने अंगवळणी पडेल. एक फक्त करावं लागेल की थोडीशी जाहिरात करून महत्वाचं की वॉकिंग करावं लागेल, वॉकिंग वाढलं पाहिजे, त्यासाठी काही स्ट्रॅटेजी प्लॅन करा, म्हणजे बिझनेस डेफिनेटली वाढेल. आणि एकदा जर लाईनअप झालं मग नंतर काय आपल्याला सप्लायरला अप्रोच करा, मटेरियल मागून घ्या, सप्लायरला अप्रोच करा, नंतर मटेरियल मागून घ्या. कन्सेप्ट लक्षात आले? सो बिझनेस छान आहे, प्लॅनिंग करण्याजोगा आहे, इन्व्हेस्टमेंट थोडी जास्त आहे डेफिनेटली, पण चार पाच लाख रुपये तरी निश्चित लागतील, पेक्षा जास्त असतील व्हेरी गुड.
सी सी घेऊन किंवा बँक लोन घेऊन बिझनेस करावा का? तर माझं म्हणणं चालेल, पण मग आपल्याला ती काही बँकेचा जो काही दर महिन्याचा दहा टक्के बारा टक्के इंटरेस्ट रेट असेल तो भरण्याची तयारी ठेवावी लागेल. त्यामुळे बिझनेस आपल्याला चांगला बूम करावा लागेल. इन्व्हेंटरीचा इश्यू होतो, सगळे आयटम लक्षात ठेवणं, काय संपलंय काय नाही. त्यामुळे एखादं सॉफ्टवेअर वापरणं खूप चांगलं पडेल की जेणेकरून आपल्याला कोणतं मटेरियल संपलंय, कोणतं मटेरियल परत आपण रिचार्ज केलं पाहिजे, म्हणजे परत आणलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती कधी मिळेल जेव्हा आपल्याकडे प्रॉपर सॉफ्टवेअर असेल. हिशोब पण राहील सगळा, खरं. मग एखादं तुम्ही स्वतः आणि सोबत एखादा कोणीतरी एक्झिक्युटिव्ह तुमचा किंवा एखादा मुलगा तुम्ही हायर केला म्हणजे तुम्हाला एक सोबत पण राहील, मटेरियल आणायला वगैरे गोष्टी तुम्हाला करता येतील. लोकल भागात होलसेलर्स असतात. मला असं वाटतं की महाराष्ट्राचा विचार केला तर पुणे असेल, मुंबई असेल, दिल्ली असेल, अहमदाबाद असेल, वेगवेगळ्या लोकेशन्सला याचे मॅन्युफॅक्चरर्स पण आहेत. याची सगळी माहिती आपल्या चावडीच्या कॉल सेंटरला जे आपलं सप्लायर इन्फॉर्मेशन टॅब आहे तिथे कॉल केल्यावरती तुम्हाला मिळते. सो प्लॅनिंग करा, बिझनेस बेस्ट आहे. हा व्हिडिओ कसा वाटला, अजून कोणकोणत्या विषयांवरती मी व्हिडिओ बनवले पाहिजेत, तुम्हाला कोणत्या विषयांवरती असे व्हिडिओ प्रायमरी बघायला आवडेल. सेकंडरी मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, चावडी एक प्रोफेशनल कंपनी आहे जी तुम्हाला कन्सल्टिंग ट्रेनिंग प्रोव्हाइड करते. आपण एक बिझनेस कॉल सेंटर सुरू केले ज्यामध्ये कोणत्याही बिझनेससाठी लागणारे सप्लायर किंवा कोणत्याही बिझनेससाठी लागणारे मटेरियल किंवा रॉ मटेरियल किंवा मशिनरीचे सप्लायर्स याची माहिती तुम्हाला मिळू शकते. आणि आम्ही काही गोष्टी आमच्याकडं प्रायमरी गोष्टी जसं बऱ्याचशा ठिकाणी जसं गुगलचं पण आहे तसं आमचं आहे की काही गोष्टी सुरुवातीला इनिशियली फ्री ऑफ कॉस्ट असतात, काही ज्या प्रीमियम गोष्टी त्यासाठी तुम्हाला चार्जेस पेड करावे लागतात. असं एकंदरीत चावडीचा मॉडेल आहे. बट बिझनेससाठी आम्ही डेडिकेटली दोन हजार अकरापासून काम करतोय. सो वर्कआउट करा, स्वतःचा बिझनेस सुरू करा. धन्यवाद.